नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज स्थायी समिती सभागृहात सर्व कर्मचारी अधिकारी यांनी आयोजित निरोप समारंभात नकुल जकाते यांनी प्रास्ताविक करून मनोगत व्यक्त केले. शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले की अतिरिक्त आयुक्त म्हणून काम करताना श्री अडसूळ साहेब यांनी बऱ्याच बाबींचा बारकाईने अभ्यास करून मनपाच्या हिताचा नमूद केल्याचं चांगलं काम करता आलं आहे. माजी सन्मान सदस्य योगेंद्र थोरात यांनी यावेळी बोलताना श्री अडसूळ साहेब यांचे काही अनुभव सांगून मनपाच्या हिताच्या दृष्टीने काही अधिकारी मनपात असणे आवश्यक आहे असं नमूद केलं आहे. चांगले अधिकारी मनपात येतात आणि चांगलं काम करून जातात, त्यामध्ये अडसूळ साहेब आहेत. श्री अडसूळ यांचा अनुभव आणि नेहमीच मनपाच्या हिताचे धोरण यामुळे मनपास लाभ झाला आहे. उपायुक्त अश्विनी पाटील, उपायुक्त विजय यादव यांनी श्री अडसूळ यांनी सर्व अधिकारी यांना चांगले मार्गदर्शन केले आहे. प्रशासनात समन्यायाने कामकाज केल्याने परिणाम म्हणून मनपाच्या कामकाजात सुधारणा झालेली आहे असंही यावेळी म्हटलं आहे. सुनील माळी, अग्निशमन अधिकारी वृषाली अभ्यंकर यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. माननीय रविकांत अडसूळ अतिरिक्त आयुक्त यांनी यावेळी बोलताना म्हटलं आहे की कामकाजाच्या काळात मला सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. शुभम गुप्ता आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली पूर परिस्थितीत चांगलं काम करता आलं. कोणतीही हानी न होता नागरिकांना सुरक्षित स्थलांतरित करता आलं. सर्व कर्मचारी अधिकारी यांच्या समन्वय चांगला होता आणि चांगलं काम करणं त्यामुळे शक्य झालं. आयुक्तपदाचा काही काळ चार्ज होता, त्यामध्ये चांगलं काम करता आलं. सामान्य नागरिकांचे काम करताना आनंद झाला. माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी संवाद यामुळे ना तक्रारी प्रमाण कमी होऊन नागरिकांच्या मनपा प्रशासनाचा बदल विश्वास निर्माण करता आला. कार्यभारात मनपाचं हित पाहून काम केलं आहे. श्री अडसूळ यांनी सगळ्यांचे आभार मानले. यावेळी सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, सचिन सागावकर, अनिस मुल्ला, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद या सर्व विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.